नमस्कार. बघा सकाळ सकाळी बघा आमची बहीण काय करायला लागली या, झाडून काढायला लागली या. तिकडं पा पाण्याचा त्याला झाडून काढायला सोडून इथं परशात झाडत बसली या. चला आता आम्ही चाललोय फिरायला. पण दादा कुठं तर असं न्या की जिथं वाहनं बिनं नसावं, तिथं सगळं वाहनाचा भार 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 आवाज यायला लागला या.
आओ. <laughs> आता माळावर जावं लागेल.
हा नग गाडीत मग फिरण्यात काय मजा या.
गाडी घ्यायची का?
सकाळ सकाळचं चाललेलं चांगलं असतंय.
इकडं इकडं.
कोणीकडं आयला इथलं इथं रस्ता चुका लागला म्हणजे अवघड आहे.
नाही नाही, मग आता मोकळं म्हणल्यावर गार्डनला न्यावं म्हणलं.
बरं बरं, तर चला मित्रांनो निघालोय बघा आता जरा फिरून येतो, मग आंघोळ बिंघोळ हाणतो. लगा पांडुदादा लगा लंडनला आल्यासारखं वाटा लागलंय लगा इथं.
हा मग आमचे बारामती तशीच आहे ना.
काय मित्रांनो तुम्हाला सांगतो, सगळ्या रस्त्याने जिमचं साहित्यच आहे आमच्याकडे. त्याच्या आईला भंगार कुठलं कुठं माळा सगळी दगड जायते. काय
नाही माळ आहे पण मस्त <laughs> मस्त आहे.
लय भारी वाटत. ही कुठलं कॉलेज आहे? विद्या प्रतिष्ठान स्कूल बायोटेक्नॉलॉजी.
ही बी बीपी बीपी कॉलेज लय मोठं कॉलेज आहे विद्या प्रतिष्ठान. अहो इथं ज- जगातलं पहिलं ए I technology इथं ओपन सेंटर झालंय, त्याचं काम चालू आहे आता.
होय,
पुढच्या वर्षी तर ऍडमिशन चालू होते. ए I A I A I माहिती ना? हा हा तेच हा ए आय.
हे तंत्रज्ञान.
चला आता नक्षत्र गार्डन दाखवतो तुम्हाला.
तुम तुमचं नशीब आहे खरं, बारामतीत राहताय तुम्ही.
हे बघा इकडे समोर नक्षत्राला.
ही नक्षत्राला जाते ना. मी आलतो एकदा इथं बरं का, आमचं भाऊ इथं राहतो तेव्हा नेलतं इथं.
होय. हो.
मस्त आहे बरं वातावरण, झाडं बिडं कसली आहे
लय भारी.
सगळी झाडं झाडं मस्त आहे. विकास झालाय बारामतीचा, काय का असं
झाड आहे म्हणून विकास करणारच की त्याला.
<laughs> तर ह्या बघा नक्षत्र उद्यान. बघूया आता आत जाऊन कसं कसं आहे. लगा मी म्हणतो आपल्या माळालाच मोहर आलाय बरं, इकडं सुद्धा आंब्याला लय मोहर आलाय. सगळं आंबच आहेत हा, कुरटून बिरटून सगळं ठेवले बरं, पालं पडलंय.
हम्म.
लगा हानकी चार उड्या बिड्या लागा.
एकदा एकदा ह्यो मोबाईल आता इथं ठेवून गेलो मी, सारखं यायचो इथं मोबाईल ठेवायचो, व्यायाम करायला जायचो. एकदा मोबाईल इथं मी गार्डनच्या बाहेर, परत आलो मोबाईल हा इथं होता.
<laughs> नाही काय का वातावरण सकाळ सकाळ लय भारी आहे बरं का इकडं. इतकं जे भारी वाटतंय ना, जबरदस्त आहे बघा. गडी लागलाय बघा आता वाकडं तिकडं अंग करायला. सकाळ धरणं उठ म्हटलं गडी उठला नाही, आता उठला. हिरूनच ठेवलंय गड्या, कोणा टका ठापा मोडून ठेवला बाबा आता तो, हिरूनच ठेवले का ही टापा का.
आ? हा हा.
<laughs> गळ्यात ताकद आहे बरं का, अजून पुलप्स काढतंय बाबा. <laughs>
मी चाळीस पन्नास प्लस वन टाइम काढायचो, आता वीस पंधरा वीस लय झालंय.
होय, आता निघत नाही त्या. हम्म
पण आता लय दिसत नाही आल्यामुळं रिलॅक्स.
चार पाच हजार मोबाईल राहिली इथंच इसर बळ्या करू मला नाही येतो,
करा की. वजनामुळे येत नाही का? हा ना,
माझी उंची फसाई नाही.
नाही पोचती, फक्त वजनामुळेच प्रॉब्लेम होईल.
उलट धरलं मी,
हा नाही काढचा. हा ना, हा मग असं धरा का, अशी अशी काढायची ही एक लय टपास
उलट धरलं मी तुमच्या उंचीमुळे गावले.
नाही काय ही ना
हा ते आहे,
माग मान न्यायची,
निघत नाही ते जास्त आता आजकाल.
माग मान न्यायला म्हणजे टप वाटतं.
पहिला मी लय खेकड्यावानी व्यायाम करायचो कसा.
पण दादा आता लवकर उरकूया आठ नऊ वाजेपर्यंत.
हा आता मटणाचा बेत झाल्याशिवाय जायचं नाही, आणाय सांगितलंय.
आणि मला मला पुण्याला जायला लागा इथून लागा.
मला पण जायचं पुण्याच्या पुढं.
होय मग
आज मुळशीत कार्यक्रम आहे माझा, तिथं जायचंय.
होय मला पुण्याला जायचं आहे. मी म्हणून आमचा सारखाच बोलवतो बरं काय येत नाही येत नाही म्हणून एकदा जायचं आता जवळ आलोय तुमच्या जवळ, इथनं किती शंभर किलोमीटर आहे, म्हणलं जाऊनच यावं एकदा.
हा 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 हा.
मटणाचा बेत लागा आता कशाला लागा काय
नाही नाही नाही, ताईला मटण बनवायला सांग, खास मलाच खायचंय म्हणून. ताई आल्या तर ताईच्या हातचं खायचं असलं.
लागा माझ्या हातचं मी लय रगील बोलवतो लागा, तुला तुझ्या बहिणीची माई येणार म्हणजे मी काय परखाय काय लागा काय का शेवटी बहिणीचीच माया येणार.
ताई लय भारी करतात दादा. मग बहिणीचीच बाया घेणार भाऊ तर.
<laughs>
चल दादाला गार्डन दाखवतो अजून.
मस्त आहे बरं का लोकेशन एकदम मस्त आहे बघा. हे सगळं झाडं बिडं टका टका येते, माणसं लागली तेव्हा त्यातनं व्यायाम करायला काय फिरते तिकडं. झाडं मस्त आहे ते, झाडात बारामती आहे सगळी बघा.
बारामतीत झाडात बारामती आहे.
हे रस्ता भारी आहे
तिथं एक एक झाडाचा फाटा जर तोडायचा म्हणलं ना परमिशन घ्यावं लागते.
बघा. चिंच झाड आहे ती का लय जबरदस्त आहे.
हम्म.
तर तुम्हाला बघा वानेर दाखवतो बरं का. वानेर मामा बघा बसलाय कसा बघा, बघितलं का? गडी निवांत बसलाय बघत बघा बघा त्या साईडला.
सकाळ सकाळ दर्शन
सकाळ सकाळ दर्शन गड्याच घेऊन ये म्हणलं. ए हानल बरं का चापट्या, पळायला लागलाय पुढं खरं आहे. मामा मी लांब ना आलोय, आटपाडीहून आलोय. लोटवाडी माहित आहे का? मोबाईल घेऊन जाईल बिचारी हिसकावून, काय तर खातय. मामा मी लोटवाडीहून आलोय,
<laughs> मी बारामतीचाच आहे, मला नको काय करू.
Thank you द्या की.
त्याच्या डोक्यावर बस,
अय मामा,
त्यांच्या डोक्यावर बसा.
मामा काय बोलू ना, मामा काय बोलायलाच तयार नाही बघा.
दादाला
मामा काय तर खाण्यात व्यस्त आहे, आपण काय आणलं नाही सकाळ सकाळचं आपल्या हातातच खायला नाही तर गड्याला चारलं असतं.
ते शिफ्टी धरा की,
नको चावल चापटा चापटा हाणतं माहिती आहे का मामा. अय मामा
शिफ्टी धरा की.
नाही ती व्यस्त आहे, ते त्या नादात व्यस्त आहे.
सकाळ सकाळ गार पाण्याने आंघोळ करा.
चावते काय मी आज्यात उचलून धरीन.
होय.
हान उडी हान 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 हान. बसलाय निवांत बघा झाडावर झाला बघा, हानतंय उडी बो का हानतंय, पाय लावून बसलंय निवांत. खातंय काय तर लागा ते,
पाला बिला खाते.
काय तर खातंय. उंबरा टुंबर खातंय लागा, <laughs> टुंबर खातंय टुंबर खायला भारी आहे गाड्याला.
हो हो उंबर.
नाही ते येत नाही.
हे बांबूचे झाड बघा.
पिहो ए पिहो फुगा फोडला बे.
पिऊ पिऊ.
अजून एक फोड बर, कसा आवाज येतोय बघ बर. एक फोड की अजून.
फुगा सवय करून फुगा.
नाही नाही थांब, तिला धरून न्यायची आता, तिला आता गाडीत टाकायची धरून.
नाही नाही नाही, छान आहे ती.
तिचा लय आगावपणा चाललाय. कृष्णा तुझा हात झाला बरा.
नाही.
नाही न्या. पिऊ नका नेऊ, पिऊ नका नेऊ.
आता आगावपणा करतो का नाही? कृष्णा मोठा झाला आहे ना?
हम्म.
आता तेवढाच राहतोय.
<laughs> मोठा झाला आता.
पिऊ नका नेऊ.
आंघोळ झाली का अंकिता? लगा अक्का आंघोळ झाली का तुझी?
फुगा नाही कुठे बाई, दुसरा फुगा दुसरा आण दुसरा.
लगा आणतो आंघोळ झाली का? लगा माझीच राहिली म्हणाय सगळ्याच्या. तू केली का?
माझी पण राहिली पुजा ताई घरात.
असं आहे वे, आपण दोघं राहिलो म्हणायचं.
पोरासनीच आधी घातलं.
आई
पुन्हा कपडे ओले होते ते.
केस विंचरायचा चालू आहे काय अंकिताची? अगं दमन दमन अगं पोरीची माझ्या.
झाली माझी
हम्म
झाली पूजा ताई.
झाली का? माया लेकींचं काय चाललंय बघा इथं.
नाही
आईला काळजी असते लेकीच्या केसाची.
केस वाढतात तिचे, वाढू द्या
हम्म आता वाढवायची.
केस, वाढू द्या ती.
नाही नाही आता नाही वाढवायची.
ए आता वाढवायची, आता नाही लागली.
काय करायचं?
पोरगी रडायला लागली. तिच्या शाळेत तिची एकटीची बारकी होती.
गेली बाहेर.
होय, बारकीच केस चांगली.
नाही हो, चांगली नाही.
एवढी आहे ती माझी एवढी
हम्म बस बस झाली तेवढी छान.
कानाच्या खाली जरा घे.
इथपर्यंत राधाच्या
हा काय करायचंय
बापकट बांधायचा.
लोकांचं बघून आपण करायला नसतं.
दोन झुक्या बांधायच्या.
लोकांचं बघून नाही, पण जरा ते केस उंची जास्त आहे तिची. केस कमी.
बस झालं, अशी छान दिसते. नववीपर्यंत केस अजिबात वाढवायची नाही ती.
तिची तिला केस विचारत नाही व्यवस्थित, मग काही वाढून करायचं.
हां
घरी जर सुट्टी दिवशी रविवारी केस सुद्धा विचारत नाही, मी विचारणार.
मोकळी सोडत बसती.
मी विचारते.
चला पोरीच आहे तुम्हाला ना,
हम्म माझी अक्का एवढी
हा
चला पोरीच आहे, पोरग नाही आहे, पोरग नाही आहे, पोरग पाहिजे.
नटापटा करून बघा टापटीप मध्ये असते. आका केस कोणी विचारली त्याची?
म्या
पोरीच आहे
जी हिने केस विचारली बघा सगळी ही.
कशाला मेकअप कोणी केला?
मग
मेकअप
फक्त टिकली मावने लावली या आणि लाली.
पूजानं, पूजानं केला बाबा.
आणि ही नकट बघा सारखं मोबाईलच बघतंय. नकट लय आगाव झाले बघा, सारखं मोबाईल बघते सारखं. लाड केला ही नकट, ओढ्या लागले हाणायला. कोणाच्या आहे बाई तो? कसली फ्रॉक घातले भारी भारीतले. आज पुण्याला जायचं आहे म्हणून
जा करा आंघोळ पट्ट पट्टा पट्टा करा, तुम्ही करा मग.
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला जायचे. लेकर नटली ती नटली ती नटली ती मामाच्या गावाला जायचं
मामाच्या गावाला जायचं का?
अरे
हो. हम्म.
पुण्याले
हम्म.
पुण्याला असते का भाऊ तुम्ही?
मामाच्या गावा अंकित तर अंकित
ए ये चल इकडं.
आता पण मामाच्या गावात आहे.
तर लय नटली.
दीदी
मामाच्या
अ पूजा ताई
पावडर लावून टिकली लाव.
आणि कृष्णा लागला ह्याच्यावर बसून खेळायला. लगा मला बसू दे की त्याच्यावर, मला येईल का खेळाय?
मोठ्यांचं नसतं, मोठ्यांचं लय महागाचं असतं.
मोठ्याचं नसतं हे. होय,
हा.
कसं खेळतंय बघा गाडी. तर चला मित्रांनो, आता आम्ही आंघोळ ही करणार आहे. म्हणजे पोरांच्या झाले बरं का, आमच्या राहिले त्या आंघोळ करणार. जेवण नको म्हणतो पर पांढरा काय ऐका ना, जेवण करायचं आहे आणि पुण्याला निघायचं आहे. कोण कोण आहे पुण्यात सांगा, येतोय पुण्यात आज बघा.